शेतकरी सततच्या नापिकीने मेटाकुटीला आलाय. निसर्गाचा लहरीपणा सतत तोंडचा घास हिसकावून घेत आहेत. यात शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही आणि सरकारचं लक्ष नाही. म्हणूनच सरकारला जाग आणण्यासाठी आणि जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकरी दादाच्या मदतीला हात देण्यासाठी भव्य बाईक रॅली मोर्चा थेट विधानभवनावर काढण्यात आला. ही रॅली आर्वीचे आमदार अमर काळे यांच्या नेतृत्वात काढण्यात आली. यावेळी हजारोच्या संख्येने शेतकरी व तरुण मंडळी रॅलीत सहभागी झाले.
कापसाला भाव नाही, संत्र्याला भाव नाही आणि या सगळ्या पिकाची जी आज प्रचंड अशा प्रकारचं नुकसान झालेलं आहे. नापिकी दोन वर्षापासून झाले, दोन वर्षापासून कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही.
एवढंच काय तर हे सर्व शेतकरी आमदार अमर काळे यांच्या एका आव्हानावर स्वखर्चाने सहभागी झाले. विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. धीरज मानमोडे, Krushi Pradhan T V, Nagpur.